Breaking ground report. कासारशिरसीत घाणीचे व अंधाराचे साम्राज्य. तालुका निलंगा येथे कासारशिरसी शहरात मूलभूत नागरी सुविधांचा पूर्णपणे बोजवारा उडाल्याचे धक्कादायक चित्र समोर आले आहे. मुख्य रस्त्यांवर सांडपाण्याची नदी वाहत असून शाळेचे मैदान, कन्याशाळा व अंगणवाडी परिसर घाणीने वेढला आहे. घंटागाडीच कचराकुंडी, गटारे तुंबलेली, नाल्यांचे पाणी थेट रस्त्यावर, तर बंद पथदिव्यांमुळे संपूर्ण शहर अंधारात आहे. 6 प्रभागांपैकी किमान 4 प्रभागात परिस्थिती गंभीर असून नागरिकांना रोज घाण व दुर्गंधीतून वाट काढावी लागत आहे. परिणामी कासारशिरसी शहरात वृद्धांचा व विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. वारंवार तक्रारी करूनही नगरपंचायत प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. आता लोकप्रतिनिधी व कार्यकर्त्यांना सत्तेत असताना काय काम केले असा थेट जाब विचारणार असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. संतप्त जनतेने आता नगरपंचायत प्रशासनात आंदोलन छेडण्याचा गंभीर इशारा दिला आहे. SANVIDHAN LIVE 24 तास न्यूज रिपोर्ट, निलंगा, जिल्हा लातूर.